नमस्कार मित्रांनो, ईश्वरी गोट फार्म या चॅनलवरती परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन जरूर येईल. तर आपण हे आपल्या शेळ्यांसाठी जे बघू शकताय जंतनाशक औषध आणलेलं आहे, जेणेकरून आपण तीन महिन्याला देतो. आता हे औषध कोणतं आहे, कोणत्या कंपनीचं आहे, हायटेक ओरल सोल्युशन. तुम्ही बघू शकता जवळून तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे हे औषध आहे ह्या कंपनीचं आहे आणि त्याची एम आर पी आहे एकशे बारा रुपये आहे, पण शंभर रुपयाला आपल्याला दिलं आहे मेडिकलवाल्याने. तर हे औषध काय होतं, तीन महिन्याला आपण हे पाजणं गरजेचं आहे, कारण तीन महिन्याला पाजल्याच्या नंतर जे जंत होतात किंवा इन्फेक्शन होतं पोटामध्ये, आपण हिरवा चारा घातल्यानंतर किंवा लहान करडे आहेत जे आपण माती खातात त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या शेळ्यांना आता आपण तीन महिन्याच्या चार महिने होत आलेले आहेत आणि त्या शेळ्यांना आता केस जायचं थोडं प्रमाण व्हाय व्हायला लागलेलं आहे, चट्टे केस जातील, पातळ व्हायला लागलेत केस. आणि मी डॉक्टरांशी संपर्क केल्यानंतर डॉक्टर काय म्हटले की तुम्ही जंतनाशक औषध एकदा देऊन घ्या. आणि आपल्याला माहीत होतं की तीन महिन्याच्या एकदा एक्स्ट्रा झालेला आहे, पुढं झालेलं आहे, तीन महिन्याला जरुरी आहे जंतनाशक करणं. तर आपण ही जी सिरीज आहे हे मेडिकलमधून आलेली, हे दहा एम एलची सिरीज आहे, आपण इंजेक्शन म्हणू शकतो याला सोप्या भाषेमध्ये, दहा एम एलची आहे. आता ह्याचा वजनाच्या हिशोबाने जर द्यायचं म्हटलं तर एका शेळीला वजनाच्या पंचवीस टक्के द्यायचं आहे. म्हणजे जर चाळीस किलोची तुमची शेळी असेल तर दहा दहा एम एल देणं गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं दहा किलोचं पिल्लू असेल तर अडीच एम एल देणं आहे, अशा प्रकारे द्यायचं आहे. आणि हे इंजेक्शन असं आहे की गाभण शेळ्यांना किंवा गाईला पण चालतं, दुसरं दुसरं जे औषध आहे ते गाभणला चालत नाही. आणि हे जे आहे डॉक्टरच्या सल्ल्याने आपण आणलेलं आहे, गाभण शेळ्यांना पण चालतं, कारण दुसरं आपण जे औषध पाजणार आहेत त्यांनी काय होतं, गाभण शेळ्याला पाजल्यानंतर गाभण्याची शक्यता जास्त राहते, म्हणून आपण हे आणलेलं आहे. आता कशा पद्धतीनं पाजायचं, त्याला शेळ्याची पकड कशी करायची आणि तोंडामध्ये शिरीच कशी सोडायची हे आपण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. चला आपल्या शेळ्याच्या आपण शेडमध्ये जाऊया. स्टॉप कर. आता हे आपला जे गोट फार्म आहे आपण हे शेळ्यांना वजनाच्या हिशोबाने देणार आहोत. केलं चालू, वजनाच्या हिशोबाने देणार आहोत. आता मिनिमम आपण हे साडेसात एम एल भरलेला आहे. मोठ्या शेळीला साडेसात एम एल ते पाच एम एल ते साडेसात एम एलच्या आसपास आपण द्यायचं आहे मोठ्या शेळीला. आणि शेळी पकडताना किंवा औषध पाजताना ह्या पद्धतीनं पाजायचं आहे.
बघू शकता तुम्ही दोन पायाच्या मध्ये शिळी धरून आपण त्या पद्धतीने सिरीज आपण त्यांच्या तोंडामध्ये एक सोप्या रीतीने औषध सोडू शकतो. आता जो मी तुम्हाला प्रॉब्लेम सांगितला होता इकडे त्या शिळीला लागेल, तुम्ही बघू शकता ज्यावेळेस शेळीला जंत होतात त्यावेळेस अशा प्रकारे जवळून दाखव, अशा प्रकारे थोडेसे केस नॉर्मल जाण्याचा प्रकार होतो. त्याच्यामुळं जंतनाशक पाजणं गरजेचं आहे. ह्याच प्रॉब्लेममुळे जंतनाशक पाजणं जास्त गरजेचं आहे. आणि वजन वाढीशिवाय किंवा त्यांनी खाल्लेला चारा जो आहे तो पचन होण्यासाठी उपयोगी ठरतो. आपला जो फार्म आहे तो पूर्ण शिरोही जातीवर डिपेंड आहे. अशा प्रकारे तुम्ही कम्प्लिटली तीन महिन्याला जंत जंतुनाशक देऊ शकता.
घरी आणलंय उठणार. तिथं बी पुन्हा लय पंचायत आहे. सगळी गावाकडे निघून आल्या, कोणच राहत नाही तिथं.
काय होतं माहिती आहे का, तुम्ही कोणताही व्यवसाय करा, व्यवसाय करण्याच्या पाठीमागचा उद्देश एकच असतं की सर्वांचा पैसा कमवणं. पण पैसा कमवण्यापेक्षाही महत्त्वाचा उद्देश काय आहे की तुम्हाला त्या गोष्टीमध्ये आवड पाहिजे आणि तो जो व्यवसाय करायचा आहे तो एन्जॉयमध्ये करणं महत्त्वाचं आहे. त्यावेळेस तुम्हाला प्रॉफिट भेटलं जातं. कारण सर्वच गोष्टी पैशासाठी केल्या जात नाहीत आणि सर्वच गोष्टीतून पैसाही महत्त्वाचा नाही आहे. त्या गोष्टीतून तुम्हाला आनंदही भेटला पाहिजे आणि जी गोष्ट आनंदासाठी तुम्ही करताय त्या गोष्टीतून तुम्हाला पैसा जरूर भेटतो.
कारण जी गोष्ट तुम्ही आनंदासाठी करताय त्या गोष्टीमध्ये माणूस मन लावून काम करतो. शेळीपास शेळीपालन असू द्या, दुग्ध व्यवसाय, गायपालन असू द्या किंवा आता दुसरा कोणताही तुमचा उद्योगधंदा असू द्या, त्या धंद्यामध्ये तुम्हाला एन्जॉयमध्ये काम केलं करणं गरजेचं आहे. एक जास्त असं तुम्ही डिप्रेशनमध्ये राहू शकत नाही किंवा मला पैसाच पाहिजे किंवा पाहिजे लोकांचं बघून तुम्ही बऱ्याच गोष्टी अशा होतात की अरे ते पैसा कमवतोय, ह्या धंद्यात त्याला खूप प्रॉफिट भेटलं आहे, ह्या गोष्टी करणं गरजेचं नाही. किंवा ज्याला त्याला ज्या त्या गोष्टीतून एक लक्की असते त्या माणसाची, पैसा भेटतो. आता मी जे शेळीपालन करतोय, आता मा मला आणखीन एक रुपया त्याच्यातून भेटलेला नाही आहे. आता एक वर्ष झालं, कारण मी वाढवत चाललेलो आहे आणि विक्री काहीच केलेली नाही. फक्त मी आतापर्यंत शेळ्या घेतल्यात. आता मी ते त्या गोष्टीवर डिप्रेशनमध्ये बी जाऊ शकत नाही किंवा म्हणजे मी वर्षभर आता शेळ्या घेतल्यात, मला एकही रुपया भेटलेला नाही, माझं आतापर्यंत गुंतवणूक झालेली आहे. ह्या गोष्टी मी ह्या गोष्टीवर मी टेन्शन घेऊ शकत नाही. मग ह्या गोष्टी ॲडजस्टमेंट तुम्हाला करता आल्या पाहिजेत. कोणताही बिझनेस करा. आता मी मला भरपूर साईड बिझनेस आहेत, मला इतके साईड बिझनेस आहेत की आता मी तुम्हाला सांग म्हणजे सांगतो तरी पण. आता मी पंक्चरचं पंक्चर दुकाने चालतो चालवतो. शेळीपालन बघत बघत पंक्चर दुकान चालवतो. पंक्चर दुकान बघत बघत पंक्चर आणि एक नॉर्मल टपरी आपण म्हणू शकतो, जे आपलं चॉकलेटी आहेत किंवा बाकी शाळेचं सामान आहे, थोडंफार नॉर्मल ठेवून टपरी चालवतो. पंक्चरचं दुकान प्लस टपरी आणि आणखीन एक वेल्डिंगचं दुकान म्हणून चालवतो. म्हणजे माझे एका टपरीमध्ये एका दुकानामध्ये तीन व्यवसाय चालवतो मी. पंक्चरचं दुकान, वेल्डिंगचं दुकान आणि दुसरी गोष्ट टपरी नॉर्मल. आणि त्याच्यातून मी वेळ भेटला तर मी शेळीपालनाच्या हिशोबाने मी आता एक वर्ष झालं शेळीपालन करतोय. म्हणजे काय होतं, जितका माणूस बिझी राहील तेवढं चांगलं आहे. कारण माणूस ज्यावेळेस बिझी नसतो त्यावेळेस चुकीच्या मार्गाने जाण्याची शक्यता जास्त राहते. माणूस बिझी पाहिजे. आता नॉर्मल आपण फॉर्म्युला जर पकडला तर आपण आर्मी इंडियन आर्मीचा फॉर्म्युला पकडू शकतो. आता आमच्या गावामध्ये दीडशे प्लस फौजी आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरला गाव आहे. त्याच्यामुळं आता आपल्या घरा माझ्या माझ्या घरामध्ये पण दोन मेजर आहेत. आमचे चुलते मोठे चुलते बी एक फौजीमध्ये आहेत, आमचे मोठे बंधू फौजमध्ये आहेत. तर त्यांचा फॉर्म्युला कसा राहतो, त्यांना बिझी ठेवलं जातं कंटिन्युअली. म्हणजे त्यांना बाकीचे विचार करण्यासाठी वेळ दिला जात नाही. कोणतीही कामं दिली जातात, ड्युटी दिली जाते. त्याच पद्धतीनं माणसानं राहायला पाहिजे. माणूस तशा त्या पद्धतीने राहिल्याच्या नंतर माणूस फ्रेश राहतो. अदर डोक्यामध्ये कोणताही विचार येत नाही आहे. त्याच्यामुळं काय होतं, माणूस चुकीचे निर्णय घेत नाही किंवा चुकीच्या मार्गाने जात नाही. त्याच्यामुळं आपण बिझी राहायला पाहिजे. आता माझ्याकडं कसं आहे, मी शेती बघतो. शेती पाहत पाहत आता दुकानही चालवत होतो. दुकानामध्ये मी तीन कॉन कंटेंट ठेवलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की मी टपरी चालवतो, वेल्डिंग करतो, पंक्चर चा करतो आणि त्या प्लसमध्ये आणखीन शेळीपालनाचा मी व्यवसाय केलेला आहे. आता शेळीपालनाचा व्यवसाय माझी पूर्णतः मिसेस बघते, माझी बायको बघते. मला जास्त बघण्याची गरज लागत नाही. मी सकाळी किंवा संध्याकाळी चारा आणून तिला दिल्याच्या नंतर झाडलोट की असू द्या, तिच्या लेंड्या जमा करण्याचं काम असू द्या किंवा तिला चारा टाकण्याचं, पाणी पाजण्याचं सगळं काम सगळं काम माझी बायको करते. तिलाही वेळ भेटतो, ती तीही बिझी राहते त्या कामामध्ये. मलाही बा बाकीचे कामं करण्यासाठी वेळ भेटतो. तर मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की बाबा कोणतंही काम करताना एन्जॉयमध्ये काम करायला शिका. माणसाच्या माइंडवरती किंवा याच्यावरती असा प्रेशर येत नाही. ज्यावेळेस माणूस कोणत्याही आशेने जास्त प्रेसमध्ये काम करतो ना, त्यावेळेस त्याच्या दिमागावरती बी तेवढाच प्रेशर येतो आणि माणूस चुका करण्यासाठी एक जास्त प्रवृत्त होतो त्या त्या गोष्टीमधून. ज्यावेळेस आपण फ्रेशली माइंडने काम करतो त्यावेळेस चुका कमी होतात. तुम्ही स्वतः ट्राय करून बघा. मी स्वतः ट्राय केलेलं आहे. ज्यावेळेस माणूस दबावाखाली असतो त्यावेळेस चुका जास्त होतात. त्याच्यामुळं फ्रेश माइंडने काम करायला शिका. तर आता व्हिडिओ वेगळ्या रूटवर गेलेला आहे, तरी मी सांगतो, मी जी शेळीपालन केलेलं आहे, शेळीपालनामध्ये टायमिंगली लसीकरण करणं असू द्या, चारा व्यवस्थापन असू द्या, करणे गरजेचं आहे. मी तुम्हाला बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, चाऱ्याचं नियोजन कसं करायचं. आता आपण एक वर्षापूर्वी आपलं शेळीपालन केलेलं आहे. तर त्या शेळीपालनामध्ये काय आहे, आपण सुक्या चाऱ्याचं नियोजन सुरुवातीला केलेलं होतं. शेळीपालन करण्याच्या अगोदर, शेळीचं नियोजन करण्याच्या अगोदर चाऱ्याचं नियोजन एकदम व्यवस्थितरित्या केलेलं होतं आपण.